Kalyan डोंबिवलीमध्ये हळदी समारंभ, वाढदिवस, मिरवणुकीदरम्यान तलवारीने केक कापणे, बंदूक लहरवून जल्लोष करणे अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. अशाच प्रकारचा एक नवा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये भाजप कार्यकर्ता हातात बंदूक घेऊन मेहू डॉन गाण्यावर नाचताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये संबंधित व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी बंदूक हातात घेऊन नाचत आहे. त्यामुळे परवानाधारक असला तरी अशा प्रकारे बंदूक लहरवणे किती योग्य आहे असा प्रश्न उपस्थित होतो. प्राथमिक माहितीनुसार ही घटना महाराष्ट्रातील Kalyan येथील उंबर्डे गावात घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर स्थानिक पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. या प्रकरणात भाजपा कार्यकर्ता Chintaman Lokhande आणि त्यांचा भाऊ शरद लोखंडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Kalyan च्या उंबर्डे गावातील हळदी समारंभात भाजप कार्यकर्ता Chintaman Lokhande यांनी बंदूक लहरवत मेहू डॉन गाण्यावर नृत्य केले. शरद लोखंडे यांचा पिस्तूल दाखवतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर खडकपाडा पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. सध्या पोलीस पुढील तपास करत आहेत. तसेच Chintaman Lokhande आणि शरद लोखंडे यांच्यावर यापूर्वीच तीन ते चार गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. प्रश्न उपस्थित केला जात आहे की अशा पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना बंदूक परवाना कसा मिळाला? तसेच खडकपाडा पोलीस या प्रकरणी नक्की कोणती चौकशी करणार आहेत? या घटनेवर स्थानिक नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे आणि अशा घटनांमुळे सार्वजनिक सुरक्षेचा धोका निर्माण होत असल्याचे सांगितले आहे. यापुढे अशा प्रकारच्या घटना थांबवण्यासाठी कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.